मैत्रिणींनो, आज आपण शेव बनवतोय आणि शेव बनवण्यासाठी हे जे आहे विकतचं बेसन मी वापरणार आहे. मुद्दाम तुम्हाला मी पॅकेट दाखवलं कारण शेव कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव बनवायची असेल तर थोडंसं विकतचं पीठ वापरायचं. म्हणजे का तर विकतचं पीठ थोडंसं बारीक असतं आणि आपण घरच्या डाळीचं ज्यावेळी दळून आणतो तो थोडंसं जाडसर असतं. शेव जर कुरकुरीत, कमी तेलकट आणि खुसखुशीत बनावी तर बेसन हे जे आहे ते मार्केटमध्ये जे भेटतं विकतचं ते वापरायचं. आज आपण त्याच पिठाची आपण शेव बनवतोय आणि आवाज तर तुम्ही ऐकला ना, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी शेव बनते. आज आपण तिखट शेव बनवतोय, बनवायला सोपी, कमी तेलकट बरं का, सोडा वापरायची गरज नाही. तेल आणि पाण्याची एक वेगळी ट्रिक वापरून आज आपण बनवतोय. शेव बनवायची होती त्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल हे गरम केलेलं नाही बरं का, थंडच आहे. म्हणजे जे आपण स्वयंपाकात वापरतो ते तेल घेतलेलं आहे. दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेवढं तेल घेतलेलं तेवढं पाणी घालायचं आणि यामध्ये आपल्याला हे छान असं खलून घ्यायचं आहे बरं का. तेल आणि पाणी एकत्रित खलून घ्यायचं, त्यामुळे काय होतं, शेव अगदी हलकी आणि खुसखुशीत होते बघा. हे अशा पद्धतीने मी फेटून घेते, म्हणजे खलून घेते बघा. आणि त्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ मिक्स करायचं आहे. पाहिजे ते मसाले तुम्ही त्यामध्ये घाला, मसाला शेव जर बनवायचे असेल तर. आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी पांढरं शुभ्र होईपर्यंत मी फेटून घेतलं बघा. ही जी पद्धत आहे बरं का, हे ते पाणी आणि तेल खलून घ्यायची पद्धत आहे. आणि मी आत्ता जी पळी दाखवली तेवढं पाणी आणि जर तुम्ही तेल घेतलं तर एक किलो बेसन त्यामध्ये घालायचं. त्या पळीच्या मापाने जर तुम्ही तेल पाणी घेतलं तर एक किलो पिठाची शेव आपण सहजरित्या बनवू शकतो. आता पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे गाठी गुटळ्या जर असतील तर त्यामध्ये निघतील आणि एकसारखं पीठ आपल्याला नंतर भिजवता येतं. पीठ चाळून घेतलं, आता चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा किलो बेसनची शेव बनवत होते त्यामुळे मी अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घात घातलेला आहे. थोडासा हिंग घातला आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून त्यामध्ये घालायचा आहे. थोडासा पिवळा रंग यावा म्हणून हळद घातली आणि मिरची पावडर त्यामध्ये थोडीशी घालायची आहे. जेवढं तुम्हाला तिखट झणझणीत असं बनवायचं असेल तेवढं त्या त्यामध्ये मिरची पावडर घाला. माझी कशी मुलं खातात त्यामुळे जास्त तिखट मला बनवायचीच नव्हती, त्यामुळे साधारणतः एक चमचा मिरची पूड त्यामध्ये घातलेली आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. सर्व पिठाला तेल आणि पाणी एकत्रित लागावं म्हणून मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मसाला पण जो घातलेला आहे म्हणजे लाल तिखट जे घातलं आहे, मीठ घातलं, ओवा घातला, ते मिक्स होईल एकसारखं. थोडंसं मिक्स करून घेते आणि आता आपल्याला गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवून घेत असताना सैलसरच भिजवून घ्यायचं आहे बरं का. जास्त घट्टसर जर असेल तर शेव पाडताना त्रास होतो आणि जास्त सैलसर झालं तर शेव तेलकट होते, त्यामुळे थोडंसं सैलसरच असं पीठ भिजवून घ्यायचं आहे बघा. आणि हे कसं अगदी बारीक दळलेलं पीठ असतं, विकतचं जे पीठ आहे ते अगदी बारीक असतं, त्यामुळं हाताला चिकटतंय बघा. त्यामुळे हाताला पाण्याचा किंवा तेलाचा हात लावायचा आणि एकसारखं भिजवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला त्याची शेव बनवायची आहे. हे बघा, असं सैलसर आपल्याला भिजवायचं आहे आणि हे दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते. नंतर शेव बनवायला घेते. शेव बनवण्यासाठी आमच्याकडे याला शेवगा म्हणतात आणि शेव बनवण्यासाठी सगळ्यात लहान जी चकती होती ती त्यामध्ये घातलेली आहे आणि आता हात भरू नये म्हणून चमच्यानेच पीठ त्यामध्ये साच्यामध्ये भरून घेते. हात जर चिकट झालं तर शेवगा पण तो भरतो आणि नंतर छान अशी शेव पाडता येत नाही, म्हणून चमच्यानेच भरून घेते. गॅसवरती तेल आहे ते पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हा शेवगा वापरून आपल्याला शेव पाडायची आहे. तेल गरम होऊ द्यायचं आणि सुरुवात हे बघा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं. मी जो शेवगा वापरते तो खूप जुना आहे आणि त्यामुळे थोडासा माझा खराब झालेला आहे. शेव थोडीशी बारीक दिसत असेल तेलामध्ये छान अशी फुलून येते आणि जशी पाहिजे तशी छान अशी आपल्याला बनवायची आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं तो हा व्हिडिओ आहे आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि ज्यावेळी आपण शेव त्यामध्ये पाडून घेतो त्यावेळी गॅसची फ्लेम लो करायची, कारण हाताला चटका लागण्याची शक्यता आहे. आणि हे बघा, शेव अशा पद्धतीने गोलाकार फिरवून पाडून घ्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करायची आहे. शेवच्या भोवती जी फेस आहे किंवा बुडबुडे आहे ते कमी झाले की त्याची बाजू पलटून घ्यायची. मी थोडंसं कमी प्रमाणात त्यामध्ये तेल घातलेलं. हे बघा, एका बाजूने भाजली की दुसऱ्या बाजूने पण छान असे तेलामध्ये ती तळून घ्यायची आहे. आणि ज्यावेळी शेव छान असे तळली जाते त्यावेळी पूर्णपणे त्याच्या बाजूला जे फेस आहे तो पूर्णपणे कमी होतो. त्यावेळी आपल्याला शेव एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अगदी कडक अशी झालेली आहे बघा, दोन्ही बाजूने छान अशी भाजली की काढून घेते.
शेव तेलामध्ये तळलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे तेल पण छान असं नितळलं जाईल. हे बघा, आणि अशाच पद्धतीने राहिलेलं जे पीठ आहे त्याची पण शेव आपल्याला बनवून घ्यायची आहे. तेल नितळून एका भांड्यात काढून घेते. सोऱ्यात जेवढं पीठ होतं त्याची आणखी शेव पाडून घेतली आणि तीही एका प्लेटमध्ये काढून घेतली. बघा, त्याच प्लेटमध्ये काढली. हे बघा, अशी सर्व पिठाची आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे आणि शेव बनवून तयार आहे. हे बघा, छान कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव तयार आहे. झटपट होते, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये शेव बनवायला सोपी असणारी. त्यामध्ये सोडा वापरायची गरज नाही, तेलाचे मोहन घालायची गरज नाही, झटपट होणारी अशी ही शेव आहे. आणि शेव बनवत असताना तुम्ही काय करा, विकतचं जे पीठ आहे ते वापरा आणि झटपट होणारी एकदा बनवून नक्की पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून मैत्रिणींना नक्की सांगा. एका प्लेटमध्ये शेव काढलेली आणि आता आपण थोडीशी मोडून मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही आवाज ऐकल्यानंतर तुमच्या ती लक्षात येईल की अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. बघा, किती छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. आणि ही शेव जी आपण बनवतो ती कमी तेलकट बनते. आणि हे बघा, हाताला कुठे तेल जास्त लागले का, कमी तेलकट कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. lasuni sev जर तुम्हाला बनवायची असेल तर याच पद्धतीने बनवायची. फक्त लसूणची जी पेस्ट आहे ती करायची आणि त्या मिश्रणामध्ये घालायची, म्हणजे डाळीच्या पिठामध्ये lasuni sev बनवायची. झटपट होणारी ही शेवची रेसिपी कशी वाटली? या दिवाळीला या पद्धतीने नक्की शेव बनवा. आणि शेव बनवून झाली, थोडीशी थंड झाली की हवाबंद डब्यात जर ठेवली तर संपेपर्यंत कुरकुरीत राहते आणि शक्यतो दोन महिने तर ती टिकते. थंड झाल्यानंतर मी अशी पद्धतीने चुरून घेतली आणि हवाबंद डब्यात भरून ठेवलेली आहे. तेल पाणी वापरून, म्हणजे तेल पाण्याची ट्रिक वापरून मी शेव बनवलेली आहे आणि ती कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.